विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. वेगवेगळ्या परीक्षांची तयारी हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला प्रचंड तणावाचा काळ असतो. त्यामुळे या काळातील तणाव कमी करण्यासाठी प्रयत्न होण्याची गरज आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी काही पथ्य पाळली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्यावर फार मोठा तणाव नाही हे मनाला समजावलं पाहिजे. काही विद्यार्थ्यांना गरज नसताना तणाव ओढून घेण्याची सवय असते. मात्र आता कारकिर्दीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळे थोडे कमी जास्त मार्क मिळाले म्हणून सगळं काही गमावलं असं होत नाही. अर्थात तयारी मनापासून करायला हवी, पण फार ताणतणावाखाली राहण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा अशा परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांना मित्रमैत्रिणीच्या अभ्यासाशी आपल्या अभ्यासाची तुलना करण्याची सवय असते. तेव्हा अशी तुलना न करता आपण आपल्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. आपण तणावमुक्त परिस्थितीत अभ्यास करू तेवढा तो चांगला होतो. तेव्हा विनाकारण ओढून घेतलेला तणाव सोडून दिला पाहिजे आणि ताज्या तवान्या मनाने अभ्यास केला. तसं झालंच कोणत्याही परीक्षेत यश मिळवणं शक्य होईल. विद्यार्थी मित्रांनो, हसत खेळत अभ्यास करूया आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक परीक्षेला सामोरे आपण जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचा प्रश्न किंवा शंका या ठिकाणी आपल्याला आलेली आहे, तिचा आज सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन तुम्हाला करण्यात येणार. इतिहास विषयाच्या अभ्यासाच्या दृष्टीने ऑनलाईन टेस्ट सोडवणे व ती आपल्या वहीमध्ये लिहून घेणे किती महत्त्वाचे आहे, तर ही विद्यार्थ्यांची एक शंका होती. तर समाधान या ठिकाणी आपण या ठिकाणी सांगूया की वार्षिक परीक्षेत आपल्याला 80 गुणाची कृतीपत्रिकेत किंवा प्रश्नपत्रिका ज्याला आपण म्हणतो 31 गुणाचे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आपल्याला 12वी इतिहास विषयाला सर्वाधिक सर्व विषय शास्त्र विषयामध्ये या ठिकाणी आपल्याला देण्यात आले. कशा पद्धतीने देण्यात आलेलं आहे हे आपण या ठिकाणी पाहू. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 6 गुणासाठी 6 त्या ठिकाणी विधान असतात. प्रश्न पहिला ब या ठिकाणी आपण पाहूया. 4 गुणासाठी या ठिकाणी विचारला जातो आपल्याला. पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहायचे. 4 गुण यासाठी आपल्याला. असे मिळून पहिल्या प्रश्नाला एकूण 10 गुण आपल्याला देण्यात आले. तर प्रश्न दुसरा अ, ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटना या संबंधी नावे लिहा. 4 गुणासाठी 4 प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारण्यात येत असतात. त्यानंतर प्रश्न दुसरा ब, दिलेल्या पर्यायापैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. 4 या ठिकाणी आपल्याला 4 गुणासाठी 4 म्हणजे प्रश्न दुसरा अ आणि ब मिळून असे 8 गुण हे झाले. पहिला आणि दुसरा 18 गुणाचे झाले. त्यानंतर प्रश्न तिसरा अ, पुढील नकाशाचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. याचे सुद्धा आपण वेगवेगळ्या नकाशे आपल्या प्रकरणामध्ये दिलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण वेगवेगळ्या शंका पहिल्या प्रकरणामध्ये घेतलेलीच आहे. त्याला 5 प्रश्न आपल्याला नकाशावरती विचारले जातात. नकाशा वाचन आपल्याला जमलं पाहिजे. त्याची तयारी सुद्धा साठी आपण भाग 1 मध्ये आपण त्या दृष्टिकोनातून प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर प्रश्न या ठिकाणी अ, पहिला अ, ब, दुसरा अ, ब असे मिळून 18 गुण आणि प्रश्न तिसरा अ 5 गुण अशा प्रकारे वस्तुनिष्ठ या ठिकाणी पाहतो की 23 गुणाचे या ठिकाणी झाले. त्यानंतर प्रश्न तिसरा ब, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. 6 पैकी 4 या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहे. 6 पैकी आपल्याला 4 संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहे. ते पूर्णपणे आपण पेनच काढायचे आहे. जशी आपल्याला संकल्पना चित्र दिलेलं आहे त्या ठिकाणी एक एक गुणासाठी विचारले जाऊ शकतात किंवा अर्ध्या अर्ध्या गुणासाठी त्या ठिकाणी चौकटीमध्ये आपल्याला लिहायला येऊ शकतं. अशा प्रकारे प्रश्न तिसरा अ 5 आणि ब 8 गुण असे 13 गुण या ठिकाणी 10, 8 आणि 13 असे एकूण 31 गुण सर्वाधिक शास्त्र विषयामध्ये, इतिहास विषयामध्ये त्या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न हे विचारले जातात. हे झालं 80 पैकी, म्हणजे कृतीपत्रिकेत 80 पैकी हे 31 गुण त्या ठिकाणी आपल्याला विचारले जातात. आता यानंतर आपण पाहूया की 20 गुणाची आपल्याला प्रात्यक्षिक परीक्षा आहे. तर प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये 20 गुणासाठी 20 प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारले जातात. त्याच प्रकारे या ठिकाणी आपण रिकाम्या जागा, योग्य शब्द भरा किंवा योग्य पर्याय निवडा, एका वाक्यात उत्तर लिहा किंवा संक्षिप्त नावे लिहा, चुकी बरोबर लिहा, अधोरेखित शब्द पूर्ण करून लिहा, वाक्य पूर्ण करा किंवा गटात न बसणारा शब्द ओळखा, घटनांविषयी आपले मत नोंदवा किंवा घटक चाचणी, अशा प्रकारे हे सुद्धा जास्तीत जास्त या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी प्रश्न हे विचारले जात असतात. अपवादात्मकच किंवा क्षेत्रभेट, गट चर्चा किंवा प्रकल्प अहवाल या प्रकारचा सुद्धा पर्याय त्या ठिकाणी आपल्याला देण्यात आले आहे. परंतु या ठिकाणी सुद्धा प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी पर्याय 20 गुणासाठी 20 प्रश्न त्या ठिकाणी असतात. या प्रकारे आपण जर पाहिलं, तयारी करत असताना 12वी इतिहास विषयाची 31 अधिक 20 बरोबर 51 गुण त्या ठिकाणी आहेत. त्या दृष्टीने ऑनलाईन टेस्ट सोडणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच प्रकारे ऑनलाईन टेस्ट सोडल्यामुळं ऑब्जेक्टिव्ह वस्तुनिष्ठ प्रश्न आपल्याला त्याची तयारी झाल्यामुळं स्पर्धा परीक्षेसाठी पुढील कालखंडामध्ये आपण चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकतो, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा जो प्रश्न होता इतिहास विषयाच्या अभ्यासाच्या दृष्टीने ऑनलाईन टेस्ट सोडणे, ते आपल्या वहीमध्ये लिहून घेणे किती महत्वाचे. नुसतं लिहून घ्यायचं नाही, सतत वाचन असं आपण करायचं सुद्धा आहे. वेळोवेळी त्या ठिकाणी आपण पाहतो की 1 ते 5 प्रकरणावरती आपण ऑनलाईन टेस्ट घेतलेले आहेत आणि त्याची लिंक सुद्धा व्हॉट्सॲप ग्रुपवर, त्याचप्रकारे टेलिग्राम ग्रुपवर, त्याचप्रकारे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन टेस्टची लिंक दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतरची शंका आपण पाहूया की विद्यार्थ्यांचा प्रश्न किंवा शंका असा आहे की युरोपातील धर्मयुद्धाच्या अपयशाची कारणे आणि परिणाम स्पष्ट करा, अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न आपल्याला, किंवा प्रश्न त्यामध्ये युरोपीय धर्मयुद्धामध्ये ख्रिस्ती धर्म युद्धांना अपयश आले कारण लिहा, कारण लिहा सुद्धा आपल्या अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. अशा प्रकारची शंका या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न आपण करू. तर धर्मयुद्धाच्या अपयशाची कारणे कोणकोणती घडलेली आहेत हे सर्वात पहिले आपण सुरुवातीला पाहूया. तर हे पाहत असतानाच युरोपमध्ये धर्म मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यात प्रबोधन, भौगोलिक शोध व धर्म सुधारणेची चळवळ या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. विद्यार्थी, या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. या काळात कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रामध्ये प्राचीन ग्रीक व रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले. मात्र प्रबोधन म्हणजे केवळ प्राचीन परंपरांचे पुनर्जीवन नव्हते, तर प्रबोधनाने सर्वांगीण प्रगतीला चालना दिली आणि त्या अनुषंगाने नवयुगाची सुरुवात झालेली आहे. तर हे पाहत असतानाच ही धर्मयुद्धे एकूण 9 धर्मयुद्धे झाली आणि त्यापैकी पहिले धर्मयुद्ध इसवी सन 1096 मध्ये झाले. दुसरे धर्मयुद्ध इसवी सन 1144 मध्ये पोप जिनियस तिसरा याने फ्रेंच राजा सातवा लुई व जर्मन सत्ताधीश तिसरा कॉनरॅड यांची मदत घेऊन तुर्कांनी त्यांचा पराभव केला. शेवटी इजिप्तचा प्रमुख सालादीन याने इसवी सन 1187 मध्ये जेरुसलेम जिंकून घेतले.
धर्मयुद्धाचा शेवट झाला तरी जेरुसलेम परिसरातील प्रदेश हा इस्लामी सत्तांच्या ताब्यातच राहिला होता. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अपयशाची, धर्मयुद्धाच्या अपयशाची आपण सुरुवातीला कारणे पाहू. धर्मयुद्धाच्या अपयशाची अशा प्रकारे मुद्दे सुद्धा आपण कारण लिहिणं आवश्यक आहे. किंवा युरोपीय धर्मयुद्धामध्ये ख्रिस्ती धर्मयुद्धांना अपयश आले याचे कारण सुद्धा या ठिकाणी आपण पोप व युरोपियन सत्ताधीशांनी अथवा राजाने या धर्मयुद्धाकडे संकुचित हेतूने पाहिले, हे एक अपयशाचे कारण ठरलेले विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर धर्मावरील कमी झालेली श्रद्धा, या कालखंडामध्ये लोकांची झालेली धर्मावरील कमी झालेली श्रद्धा हे एक महत्वाचं अपयशाचं कारण ठरलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, युरोपियन राजांमधील एकीचा अभाव होता. या ठिकाणी पाहत असताना युरोपमधील वेगवेगळ्या राजांचे एकीचा अभाव या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यामुळे धर्मयुद्धाच्या अपयशाचे एक महत्वाचं कारण ठरले. पोप व जर्मन सम्राटातील वितुष्ट हे सुद्धा त्याला एक महत्वाचं धर्मयुद्धाच्या अपयशाचं कारण ठरले आहे. त्याचप्रकारे बायझेंटाईन सम्राटाच्या सहकार्याचा अभाव हे एक महत्वाचं कारण धर्मयुद्धाच्या अपयशाचं ठरलेलं. अशा प्रकारे युरोपातील धर्मयुद्धाची अपयशाची कारणे किंवा युरोपीय धर्मयुद्धामध्ये ख्रिस्ती धर्मयोद्ध्यांना अपयश आले याची कारणे अशा प्रकारे आपल्याला जरी प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी आपण मुद्देसूद उत्तर त्या ठिकाणी या बाबी किंवा कारणे धर्मयुद्धाच्या अपयशास कारणीभूत ठरलेल्या अशा प्रकारे शेवटी आपण ओळ या ठिकाणी लिहायची आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, धर्मयुद्धाचे परिणाम या ठिकाणी आपण जाणून घेऊया. धर्मयुद्धामुळे कोणकोणते परिणाम झाले आहेत? युरोपातील सरंजामशाही किंवा सामंतशाहीचा अस्त झालेला आहे. पोपवरील लोकांची श्रद्धा कमी झालेली आहे. मध्य आशिया बरोबर व्यापार वाढल्यामुळे इटली व जर्मनीतील शहरांना नवी क्षेत्रे खुली झालेली आहेत. या ठिकाणी नवा व्यापारी वर्ग उदयास त्या ठिकाणी आलेला आहे. त्याचप्रकारे युरोपीय युद्धतंत्रात अनेक बदल घडून आले. उदाहरणार्थ किल्ले, पूल बांधणे, शत्रूचे मार्ग उद्ध्वस्त करणे इत्यादी युद्धतंत्रामध्ये बदल घडून आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, युद्ध खर्च भागवण्यासाठी युरोपीय राजांनी नवीन कर लागू केलेले आहेत. युरोपची आर्थिक स्थिती सुधारलेली आपल्याला दिसून येते. यामधून युरोपियनांना इतर खंडातील अपरिचित असलेल्या अनेक गोष्टी परिचित झाल्या. उदाहरण या ठिकाणी आपण घेऊया, वनस्पती, फळे, अत्तरे, साखर, कापड, मसाल्यांचे पदार्थ, औषधे इत्यादी. ही वेगवेगळी इतर खंडामधील, युरोप खंड सोडून इतर खंडामधील जे काही गोष्टी होत्या, अनेक गोष्टींचा परिचय युरोपियन लोकांना झालेला आहे.
त्यानंतर धर्मयुद्ध काळात युरोपियांना अरबांच्या अनेक ज्ञानशाखांची ओळख झाली. उदाहरणार्थ या ठिकाणी रसायन, संगीत, व्यापार इत्यादी क्षेत्रात अनेक अरबी शब्द युरोपियांनी स्वीकारले आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारे धर्मयुद्धाचे हे एक परिणाम झालेले आपल्याला दिसून येतात.